नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी सरांसोबत आपलं सरचं स्वागत करत आहे. आज फुल मार्केटमध्ये फुलांची आवक आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते, तर काही फुलांच्या दरामध्ये आपल्याला बदल झालेले पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक कमी जास्त झाल्यामुळे दर जे आहेत ते थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर दसऱ्याच्या दिवशी आपल्याला मोठ्या प्रमाणात फुलांची आवक झालेली पाहायला मिळत होती, परंतु आज मार्केटमध्ये थोडेसे बदल देखील पाहायला मिळते. कट फ्लावरमध्ये थोड्याशा दरामध्ये आपल्याला सुधारणा म्हणता येणार नाही, कारण बाजारभाव जे आहे ते 10 ते 5 रुपयाचा फरक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु झेंडूचे दरही आपल्याला थोडेसे बदल झालेले पाहायला मिळतात. तर चला तर पाहू की कोणत्या फुलांच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली तसेच बदल झालेले पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर जे आहे साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये झेंडूसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर जे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी 100 रुपयापर्यंत जर हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील शेवंतीचे दर पाहायला मिळतात. अष्ट्रची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत तर हलके मालासाठी 40 रुपयापासून देखील अष्ट्रसाठी दर पाहायला मिळतोय. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीचे दर जे ते 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 120 रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे ते 5 रुपयापर्यंत तर हलके माल जे ते 2 रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे ते 70 ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कामिनीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत तर हलके माल जे ते साधारणतः 6 ते 7 रुपयापासून देखील कामिनीसाठी दर पाहायला मिळते. कामिनीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कामिनीसाठी साधारणतः दर जे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर मागणी वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ कामिनी तसे पिंक डीजे तसेच ब्ल्यू डीजेसाठी पाहायला मिळते. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगले माल जे येते जरबेरासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची क्वालिटीनुसार चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 120 ते 130 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलके माल जे येते 50 रुपयापासून देखील हलके तसेच लहान साईजमध्ये गुलछडी स्टिकसाठी दर पाहायला मिळतोय. फुलाची मागणी वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे येते साधारणतः 250 ते 270 रुपयाच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 100 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय.
सीझन चालू.